गेल्या चार दिवसांपासून संघर्ष योद्धा दादा जरांगे पाटील हे मुंबई येथील आझाद मैदानात उपोषणास बसले आहेत यावेळी महाराष्ट्रातून त्यांना मराठा समाजाचा व मराठा बांधवांचा पाठिंबा मिळत आहे त्यामुळे अनेक लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईकडे कोच करत आहेत याच अनुषंगाने जामखेड तालुक्यातदेखील मोठी मदत मिळत आहे जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी देखील आपला पाच दिवस व्यवहार बंद ठेवून या घटनेत पाठिंबा दिला आहे याच अनुषंगाने नेहमीच जामखेड तालुक्यातील मराठा बांधवांना वेळोवेळी मदत आणि सहकार्य करणारे मंगेश दादा आजबे यांनी देखील मराठा आंदोलनास्थळी आझाद मैदान या ठिकाणी भेट दिली <laughs> मान्य मनोजा दा दारांगे पाटील हे एकोणतीस तारखेला आझाद मैदाना इथं उपोषणात बसले असता ह्या सरकारने जे मराठा सेवकांची दुर्दशा केली त्यांनी पाणी बंद केलं त्यांनी कोणत्याही सुविधा न देता तिथं अन्न आणि पाणी मिळत नव्हतं पण ह्या सरकारला एवढं कळत नाही की हा समाज मराठा समाज हा शेतकरी आणि शेतकरी समाज हा राज्याला नाही तर देशाला जगवतो आणि तो देशाला जगवत असताना आज त्याच्या मुलावर त्या सरकारने जर इथं काय न मिळवून द्यायची जबाबदारी घेतली असेल पाणी न अन्न न सर आम्ही जो देशाला जगवतो तो आमच्या मुलाला कसा उपाशी राहून देईल खऱ्या अर्थानं आमच्या आंदोलनाला सरकार खुणशिरी वागल्यामुळं केवढं आमचं आंदोलन फास्ट उपाळतं आणि आमच्या एकूण तिला पाणी न दिल्यामुळं अन्न न दिल्या अन्न पाणी न दिल्यामुळं आमच्या गावगावातून आमच्या प्रत्येक माता माऊली आमच्या भगिनी आमच्या आई ही कांदा मिरची भाकर ही प्रत्येक गावातून आता येत आहे आणि आमची जात अशी अहो आमचे तर मुलं जगू पण तुमच्यासुद्धा मुंबईकरला जगू इतक्या जाणत आहे त्याच्यामुळं सरकारला एक विनंती करतो खऱ्या अर्थानं हा लढा नरेंद्र पाटलांनी आरक्षणाचा लढा दिला आहे त्या लढ्यामध्ये आमचा जामखेड तालुका पहिल्यापासून अग्रसर आहे आणि हा लढा कवा संपन तर मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशी संपणार नाही त्यामुळं शासनाला विनंती मराठा हा कुणबी आणि शेतकरी शेतकरी असल्यामुळे तो कुणबी झाला ना मग तुम्ही आमच्या जातीला कसा पा बेस पाडता हे मराठा हे कुणबी मराठा असं काही नाही आमची रोटी बिटी व्यवहार होतो आमच्या जातीत बघितलं जात नाही हे कुणबी का मराठा आहे आमचं लग्न पूर्ण जुळतं आणि ह्या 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 बेसवर तरंग जात तिसरा दिवस आंदोलनाचा आहे हा आंदोलन जर जास्त तुम्ही लांबिल हे आंदोलन जर तुम्हाला इतकं महागात पडल की आजची मुंबई ठप्प करण्याची ताकद मराठ्यात आहे त्याच्यामुळं सरकारला विनंती माझ्या सरकार तुम्ही लवकर लवकर तर आंदोलन सोडा आणि आम्हाला ओबीसी आरक्षण द्या एवढीच विनंती करतो आणि जवळ आरक्षणचा लढा संपत नाही तोवर जामखेड तालुक्याच्या जा वतीने आम्ही पूर्णपणे पाठिंबी पाठिंब्या पाठिंबा उभा राहू एवढीच विनं सरकार विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय शिवराज मराथा। मराथा। एक मराठा मराठा घरापटी तुम्ही आगे बढो